ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानं 20 जुलै रोजी जिल्हास्तरीय एकदिवसीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या माध्यमातून मी सर्व क्रीडाप्रेमींना आवर्जून आवाहन करू इच्छितो की या स्पर्धेत जास्तीत जास्त सोलापूर शहर जिल्ह्यातील संघांनी सहभाग नोंदवावा. त्याच पद्धतीनं आदरणीय अजितदादांच्या वाढदिवसाचं 22 जुलैला दादांचा वाढदिवस असतो. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं रामवाडी UPC सेंटरमध्ये जे काही बालक जन्माला येतील त्या बालकांच्या मातापित्यांच्या नावाने 5,000 रुपयाचं फिक्स्ड डिपॉझिटचं केलेलं प्रमाणपत्र आपण त्या माता भगिनी त्या पालकांना देणार आहोत. त्याच पद्धतीनं रामवाडी UPC सेंटरमध्ये क्षय रुग्ण जे रुग्ण आहेत, 41 क्षय रुग्ण त्या ठिकाणी सध्या उपचार घेत आहेत, त्यांना देखील आपण फूड किट 22 जुलै रोजी आपण दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 6 महिन्याचं फूड किट त्यांना आपण देणार आहोत. आणि त्या रुग्णांची एक सेवा व्हावं, दादांना त्यांचे आशीर्वाद मिळावे, त्या माता भगिनींचा आशीर्वाद मिळावा, हा या मागचा उद्देश आहे. आणि खासदार तटकरे साहेबांनी दादांच्या 22 जुलै ते 30 जुलैपर्यंत जनसंवाद सप्ताह साजरा करावा असं पक्षाच्या वतीनं सूचना आम्हाला आलेल्या आहेत. त्याचाच हा भाग म्हणून आम्ही विविध कार्यक्रम घेत आहोत.